रोज रोज चिकन मटन खाऊन कटाळा आलता म्हणून आम्ही समुद्र मास खायला हॉटेलला आलो. कुणी हाक मारायची वाट न बघता आम्ही डायरेक्ट आत एंट्री मारली आणि मोकळा टेबल गाठून आम्ही चौघ पण बसलो. मेनू कार्डचा खर्च नको म्हणून मालकानं दोन बोर्ड भिताडात कायमच फिक्स करून ठेवलेलं. त्याच बोर्डात ऑर्डर द्यायला वहिनी आणि भैयानं शोध मोहीम चालू केली. दोघांनी केलेली ऑर्डर गपगुमान खायची म्हणून मी किचनमध्ये जायची परवानगी काढली. किचनची सुरुवात लाजऱ्या स्माइलनं झाली आणि हॉटेलवर छापा पडला काय म्हणून बघणाऱ्या दोघींनी माझ्याकडे दुर्लक्ष केलं. बाय the way, kitchen एकदम टापटिपीत होतं आणि तिथल्या सगळ्याच गोष्टी नीटनेटक्या आणि जिथल्या तिथं ठेवलेल्या होत्या. किचनमध्ये आलो म्हणून मालकावर कामगार भांडाय नको म्हणून मी बाहेर आलो, तर अनुश्री टक लावून ऑर्डरची वाट बघत होती. मग आला आमचा Kolambifry. आम्ही तिघांनी पण कोळंबीला एक सेकंद श्रद्धांजली देऊन पोटात दफन करण्याचा निर्णय घेतला. कोळंबी खरंच लय टेस्टी आहे हे सांगायला मी कॅमेरा माझ्याकडे केला. त्याच्याबरोबर एक चटणी पण आलती, ती विसरली म्हणून चटणी बरोबर कोळंबी खाताना मी कसा दिसतो हे बघितलं तर मी मगाच्या सारखाच दिसत होतो. म्हणून मी कन्फर्म करायला अनुश्रीला विचारलं तर ती म्हणली, तुम्ही सकाळपासून तसंच दिसताय. ही ऐकून भावूक झालेलो मी ऑर्डर देणाऱ्या भावाकडे बघायला लागलो. त्यानं पण नजर चोरून ताटं ठेवून कल्टी मारणार हे मला दाखवून दिलं. जाऊ दे म्हणलं, आता पोट भरून जेवूया. विशिष्ट पद्धतीने सजवलेल्या ताटात bangdafry मला मेन अट्रॅक्शन वाटला. जेवताना आम्ही कसं दिसतोय हे बघायसाठी तिथल्याच एकाला आम्ही शूटिंग घ्यायला लावलं. जेवण एकदम मस्त होतं म्हणून जेवल्यावर वॉश बेसिन मध्ये चूळ भरून ये सांगणाऱ्या बोर्डकडे मी हात धुवायला गेलो. सगळी बाकडे उलटी ठेवून मालकाने इनडायरेक्टली आता बाहेर जायची वेळ झाली हे सांगितलं. मग आम्ही बिल दिलं आणि टेस्टी लंच करून घरी जायला सज्ज झालो.